नमस्कार, मी मनीषा बलिराम घरत Jasai वरून पंचायत समितीला उभी आहे. सर्व माझ्या भगिनी सोबत आहेत. आम्ही विकासा विकासाचं काम बघून मला उमेदवारी दिलेली आहे. सर्व माझ्या सोबत सोबत आहेत. आज जनता पार्टीच्या माध्यमातून लढत आहे. जी निशाणी कमल आहे. आमचे विकासाचे काम बघून मला पक्षाने संधी दिलेली आहे. परिवर्तन घडवायचं आहे, त्याच्यामुळे मला एक संधी दिलेली आहे.
मी प्रथम बलिराम तुकाराम घरत घरत अं, या पंचायत समिती निवडणुकीसाठी माझी मिसेस सो मनीषा बलिराम घरत ही उभी आहे. ह्या Jasai गावामध्ये बोलायचं झालं तर वारंवार अ, एकाच कुटुंबामध्ये अ, सीट दिली जातो, तिकीट दिला जातो. दुसऱ्या कुणाचा विचार न करता व कुणाचा अ, ध्यानीमनी न घेता हे स्वतःची बाजू निर्माण करण्यासाठी किंवा जो- स्वतःचा हक्क निर्माण करण्यासाठी Jasai गावावर हे स्वतः एका घरातच त्यांचा वारसा चालू चालू केला जातो. त्याच्यामुळे गेल्या इलेक्शनमध्ये मी स्वतः ग्रामपंचायत लढलेली आहे. त्या ग्रामपंचायतमध्ये निसटता पराभव झाला, जेणेकरून मी ग्रामपंचायत लढताना मी पण एक एक बीजेपी ह्या अं, पक्षाकडून लढलेली होती. त्याच्यामुळे माझ्या साथीला कुठलाच पक्ष नव्हता. आता पण मी अं, भारतीय जनता पार्टी पार्टी पक्ष पक्षाने मला एक संधी दिली आहे. पुन्हा गेल्या इलेक्शनमध्ये जो पराभव निश्चित झालेला आहे, अं, आपण हा विजयी संपादन करण्यासाठी ही मला संधी दिलेली आहे. या संधीचं सोनं मी करणार आहे. गेले वीस वर्ष ज्यांनी या अ, पंचायत समितीवर दो एक वेळेला सभापती पद भोगलेलं आहे व दुसरे दुसरे त्यांचे मिसेस त्यांनी पण उपसभापती प- पद भोगले. वीस वर्ष त्याही सत्ता भोगलेली आहे. या सत्तेचा एकाही कुठल्या Jasai गावामध्ये बोला, करल सोनार सावरकरामध्ये बोला, दुतुममध्ये मध्ये एक काम दाखवावं त्यांचा मला, ज्या कामावर ते मला काहीतरी सांगतील. आणि आता तुम्ही ह्या सर्व गावांचा जर बोलला, मी बोललेल्या त्या गावामध्ये जाऊन महेश शेट्टी आमदार साहेब, महेश शेठ बालदी साहेब यांनी केलेली कामं बघा. त्या कामाच्या जोरावर मी त्यांच्याकडे मत मागणार आहे. याच्या पुढे मला संधी मिळाली तर या का चार गावांचा, चार ग्रामपंचायतचा मी सोनं केल्याशिवाय चांगली सूचना करतात आणि त्या सूचनेपुरता पूर्णपणे पालन करीन. जर विजय झाला तर त्यांच्या समोरच त्या कामाची पोचपावती दिल्याशिवाय राहणार नाही.
महिलांचे खूप अ, हे आहेत, समस्या आहेत गावात. त्यांचे अ, बचत गट, अ, गटारे वगैरे. म्हणजे आता मी जाते बघते, मला सांगतात की तुम्हाला संधी दिली, फक्त आमच्याकडे आम्हाला काही नको, पैसा रोका काही नको, फक्त आमचे एक गटार गटाराचे काम करा. कोण बोलते एक गटाराचे काम करा, दुसरा बोलते आमचे टॉयलेटचे करा, टाकी नाही, स्वच्छ नाहीत गावात, अ, शौचालय नाहीत. त्याच्यामुळे ते आम्हाला हे मुद्दे अ, अ, म्हणजे बघायला भेट- मिळतात.
मी गोपीनाथ म्हात्रे, Jasai विभाग अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. आज आमच्या Jasai विभागामध्ये Jasai पंचायत गण मनीषा घरत ह्या पंचायत समितीच्या उमेदवार आहेत. तसेच वेश चिर्ला पंचायत गण इथे अ, जोशना अजित पाटील ह्या अ, पंचायत समितीच्या उमेदवार आहेत. तसेच जिल्हा परिषदचे उमेदवार जे डी जोशी साहेब आहेत. ह्या तिन्ही उमेदवारांना पूर्ण आमच्या जिल्हा परिषदेमध्ये एकदम उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय आणि मतदार बंधू भगिनी एवढे त्यांच्यावर प्रेम करतात की त्यांना मताच्या पेटीमध्ये मतं टाकून नक्कीच विजय करतील हा हा मला विश्वास आहे.
सुनील मारुती घरत, Jasai गाव अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. आज Jasai गाव आणि परिसर यामध्ये आम्ही जवळजवळ सात सात दिवस फिरतो आहोत. लोकांचा अतिशय प्रसिद्ध प्रतिसाद चांगला मिळतोय, कारण या पंचायत समितीमध्ये जी पारंपरिकता झालेली आहे त्या पारंपरिकतेला लोक कंटाळलेली आहेत. आज जनसामान्य स्त्रिया माणसातनं सतत असं बोलणं येते की अरे सतत यांना कशाला आम्ही मतदान करायचं, कारण त्या लोकांची भावना अशी आहे का यांना मतदान करतोय पण ही लोक फक्त मतदान घेतात, काम त्यांचं सांगण्यासारखं काम इथंशी आजपर्यंत झालेलं नाही. त्यांनी जर सांगण्यासारखं काम केलं असतं तर लोक सुद्धा बोलले असती, पण आज लोक सुद्धा बोलतात का आम्ही तुम्हाला वोटिंग करू कारण तुमचा उमेदवार नवीन आहे. आमचा उमेदवार हे मनीषा घरत तरुण आहेत, त्यांना काम करण्याची इच्छा आहे. तर माझी जनतेला आणि गावकऱ्यांना अशी विनंती करतो की तुम्ही इतकी वर्ष पारंपरिकतेला मतदान केलं, आता एकदा तुम्ही मनीषा घरत यांना मतदान करा, त्यांना काम करण्याची संधी द्या. जर त्यांनी काम केले नाही तर त्याचे प्रश्न तुम्ही आम्हालाही विचारू शकता, आमच्या पक्षाला विचारू शकता. आणि आमच्या पक्षाचं जे महेश बालदी साहेब आहेत आमदार, त्यांनी जे उरण तालुक्यामध्ये जी कामं चालवली आहेत त्या कामाकडे बघून जनतेने समजावं की भारतीय जनता पार्टी कशा प्रकारे काम करू शकते. आणि या पंचायत समितीमधले जितकी जी कामं आहेत किंवा शेतकऱ्यांच्या उपयोगी वस्तू हे आहेत ते सर्व मनीषाताई इथंशी लोकांना उपलब्ध करून देतील आणि तुम्ही त्यांना भरघोस मताने विजयी करा अशी तुम्हाला नम्रतेची विनंती करतो.